नमस्कार. आजचा व्हिडिओ अ, महाराष्ट्र राज्य वितरण अ, विद्युत वितरण कंपनी महावितरणच्या महाबिलासंदर्भात बनवायची इच्छा झाली. एक आज मला लाईट बिल आलं. मी त्यांच्या म्हणण्यानुसार लाईट बिल मी दोनशे तेहतीस युनिट लाईटचा वापर केला आहे. त्यांनी दिलेल्या <clears throat> अ, त्यांच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार जो काही आपल्याला लाईट बिलचा ला पैसा लागतो तो याप्रमाणे असतो. पहिल्या शंभरसाठी चार पॉईंट एकाहत्तरने बिल लागतं, ते चारशे एकाहत्तर रुपये होतात. त्यानंतर पुढचे दोनशे तेहतीस होते, म्हणजे शंभरसाठी चारशे एकाहत्तर आणि वरच्या एकशे तेहतीससाठी एकशे तेहतीस गुणिले दहा पॉईंट हा या रेटनुसार ते पुढचा रेट लावतात, त्यानुसार तेराशे अडुसष्ट रुपये होतात. हे राऊंड फिगर टोटल माझं पेमेंट झाला आहे अठराशे बावीस, म्हणजे टोटल बिल माझं अठराशे बावीस पाहिजे होतं. मी यूज केला आहे दोनशे तेहतीस. ओके, दोनशे तेहतीसला जो काही चार्जेस आहे त्यांचा तो अठराशे बावीस होतो, पण ॲक्च्युअल लाईट बिल मला किती आलं आहे बघू शकता तुम्ही, दोन हजार सातशे तीस रुपये. म्हणजे हा जो वरचा पैसा आहे तो काय आहे ह्या विचारणा केल्या असता मला समजले की हा कर आहे. हा कुठला कर आहे मग? स्थिर आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार आणि वीज शुल्क, हा काय जो कर आहे. म्हणजे ॲक्च्युअल लाईट बिल जो मी वापर केला आहे तो आहे अठराशे बावीस रुपयेचा, पण मला आलेलं किती बिल दोन हजार सातशे तीस, म्हणजे एक्स्ट्रा किती आहे वापर माझा अठराशे बावीस आहे, एक्स्ट्रा नऊशे आठ रुपये. म्हणजे हा नऊशे आठ रुपये काय भरतो मी, कर भरतो आहे, टॅक्स भरतो आहे. एकशे आठ नऊशे आठ म्हणजे किती, अठराशेचं पन्नास टक्के नऊशे रुपये, बरोबर. आठ दोन सोळा म्हणजे पन्नास टक्के प्रॉपर, पूर्ण पन्नास टक्के मी हा काय केला आहे, कर दिला इथं महावितरणला. म्हणजे ही एक प्रकारे एवढा कर पन्नास टक्के, जे गोष्ट काही राज्यामध्ये फ्रीमध्ये अवेलेबल आहे किंवा तिथं पहिल्या कितीतरी दोनशे तीनशे युनिटला चार्जेस लागत नाही, तीच गोष्ट आपल्या स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये मला पन्नास टक्के कराने आधीच माझा वापर एवढा ॲक्च्युअल नाहीच आहे, पण त्यां ते म्हणताय की या महिन्यात तुम्ही जास्त वापरले. मला समजत नाही मागच्या महिन्यात आणि या महिन्यात काय फरक असणार आहे, बट ओके ठीक आहे, त्यांनी रिडिंग घेतला आहे, त्याचा फोटो आहे त्यांच्याकडं, it's okay. दोनशे तेहतीस मी वापरला, पण पन्नास टक्के कर अठराशे बावीसला जर मी पन्नास टक्के नऊशे आठ रुपये जर मी कर देऊन टोटल लाईट बिल मला दोनशे सत्तीस रुपये पे करावं लागत असेल तर सर्वसामान्यांनी जगायचं कसं, जगायचं कसं?